आपल्या जगण्याशी निगडीत जर गोष्टी असतील तर त्या जास्त भावतात. माझं रंजनाबरोबर मला कुठेतरी काहीतरी एक एखादं उत्तर मिळालं, एखादं माझा प्रश्न सुटला किंवा मला नव्याने ऊर्जा मिळाली तर मला ती जास्त आवडते. आणि स्वतः मी मारामारी सुपरमॅन याचा फॅन नसल्यामुळे मला स्वतःला माणसांची गोष्ट सांगायला जास्त आवडते. त्यामुळे सगळ्या ह्याच्यातच मला असं वाटतं की नात्यांकडे बघण्याचा माझा कल जास्त आहे.
मराठी प्रेक्षक कथानकाला जास्त महत्व देतात हे आपण या दोघांकडनं ऐकलं. तू या चित्रपटाच्या गोष्टीमध्ये नेमकं काय शोधलंस दिग्दर्शक म्हणून?
साधी सरळ गोष्ट आणि आपल्याला स्पर्श करू शकेल नॉर्मल प्रेक्षकाला अशी गोष्ट. बऱ्याच वेळा काय होतं, दोन पद्धतीने होऊ शकतं. एक तर मी फॅन्टसी बघायला जातो थिएटरमध्ये की ज्याच्यात माणसं उडतायत, मारामारी, जे आपण रोजच्या जगण्यात होत नाही. आणि दुसरं ह्या पद्धतीची की ज्या प्रेक्षक म्हणून माझ्या मनाला भिडेल, मला जवळची वाटतील पात्र, अशा पद्धतीची गोष्ट. या दोन पद्धतीचंच खरं तर चित्रपट होतो. तर ह्या चित्रपटामध्ये मला असं वाटतं की ती पात्र इतकी खरी आहेत त्यातली की ते मला जास्त मोहात पाडणार होतं. आणि त्यातले नातेसंबंध, मग त्याच्यात निर्माण होणारे ताणतणाव, ते विरघळत जाणाऱ्या गोष्टी, ह्याचा काय म्हणू आपण, याचा पट खूप छान पद्धतीने मांडला गेला होता. त्यामुळे मला ते जास्त आकर्षित करत होतं.
आतापर्यंत तू गोष्ट सांगण्याची तुझी जी हातोटी आहे ती बघता गोष्टीतल्या मर्मस्थानांना अधोरेखित करणं, गोष्टीतल्या नेमक्या मुद्द्यांना अधोरेखित करत असताना लार्जर दॅन लाईफ पेक्षा स्लाइस ऑफ लाईफ कडे तुझा भर असतो, ते का?
मला पुन्हा तेच उत्तर वाटतंय की आपल्या जगण्याशी निगडीत जर गोष्टी असतील तर त्या जास्त भावतात. माझं रंजनाबरोबर मला कुठेतरी काहीतरी एक एखादं उत्तर मिळालं, एखादं माझा प्रश्न सुटला किंवा मला नव्याने ऊर्जा मिळाली तर मला ती जास्त आवडते. आणि स्वतः मी मारामारी सुपरमॅन याचा फॅन नसल्यामुळे मला स्वतःला माणसांची गोष्ट सांगायला जास्त आवडते. त्यामुळे सगळ्या ह्याच्यातच मला असं वाटतं की नात्यांकडे बघण्याचा माझा कल जास्त आहे. त्यामुळे मला वाटतं की मी अशा पद्धतीच्या गोष्टींकडे जास्त आकर्षित होतो.
आता हे कथानकाबद्दल, गोष्ट सांगण्याच्या हातोटीबद्दल आपण बोलू. कास्टिंग जे तुझ्या समोर आलं, उमेश प्रिया, म्हणजे रिअल लाईफ रील लाईफ असं जे आपण अनेक वर्ष ऐकत आलोय, ते हे दोघं जण आता तुझ्याबरोबर काम करत असताना तुझा अनुभव काय या दोघांचा?
फारच उत्तम ऍक्टर म्हणून ते काय आहेत हे वेगळं सांगायची गोष्ट गरज नाहीये. गंमत अशी आहे की हे चौघ जण म्हणजे याचं कास्टिंग इतकं सहज झालं की ही जी पात्र लिहिली गेली, आशय, ऋतिका, माधव, उमा, त्याच्यासाठी प्रत्यक्षात तसे जगण्यात असलेली लोक मिळणं हे जास्त सोयीस्कर असतं दिग्दर्शकासाठी. म्हणजे प्रिया ज्यावेळेला पहिल्यांदा आमचं वाचन झालं त्यावेळेला प्रिया एकदा चिडून मला म्हणाली होती की तू हे मुद्दामून लिहिलंस ना माझ्यावर, कारण ती कॅरेक्टर आहे ती खूप नीट नेटकी, शिस्तप्रिय आणि ओसीडी असलेली साधारण तशी आहे. तर त्यांच्याचकडे जेवायला गेलेलं असताना म्हणजे मी आणि उमेश आम्ही दोघं जण नुसते हसत होतो आणि ते इतकं सहज झालं. म्हणजे त्यातलं उमेश जे कॅरेक्टर आहे त्याचं एकच स्वप्न आहे की मला माझ्या आजूबाजूच्या सगळ्यांना आनंदी हॅपी ठेवायचं आहे. उमेश खरंच तसा आहे. प्रिया खरंच वरून वाटली जरी खूप शिस्तप्रिय तरी ती खरंच आतून आळवी आहे. डॉक्टरांकडे बघितल्यावरती कोणाच्या चेहऱ्यावरती स्माईलच येतं, म्हणजे इतकी प्रसन्न व्यक्तिमत्व आहे. निवेदिता ताईंनी नुसतं पाठीवर हात ठेवला तरी तुम्हाला माया जाणवतेच.
क्या बात है, वा.
त्यामुळे ही ही पात्रही तशीच आहेत, त्यामुळे कास्टिंग आपोआपच तसं झालं. आणि माझं सुदैव की त्यांनी हो म्हणाले करायला.
पण रिअल लाईफ मधलं काही त्यांनी रिअल लाईफ मध्ये आणलं नाही दोघं दोघांनी.
फॉर्च्युनेटली नाही, कारण जे रिअल लाईफ मध्ये आहे ते असतं तर ऍक्शन फिल्म झाली असती.
पुरेशी उत्तरं मिळायला लागलेली आहे.
पण त्यामुळे सीन झाला की म्हणजे प्रिया जास्त चांगलं सांगेल.
हा, मी मी
आम्ही
तेवढ्यात तू बोलून घेतला, मी विचारतच होते त्याला आता.
काय
तर आम्ही नंतर म्हणजे शॉर्ट ऑफकोर्स ते व्यावसायिक आणि उत्तम अभिनेते असल्यामुळे तिथे कुठे प्रॉब्लेम यायचा नाही. नंतर फक्त म्हणजे सीन संपल्यानंतर मी उमेश आमचं थोडं मनोरंजन व्हायचं तिच्या वागण्यामुळे, म्हणजे जिथे खरी प्रिया दिसायची.
ते आपण वा वा ते आपण जरा नंतर जाणून घेऊया.